वळसे पाटलांनी निवडणुकीच्या संभाव्य तारखा जाहीर केल्या. 5 नोव्हेंबरला पालिका, नगरपंचायत निवडणुका जाहीर होतील, तर 15 डिसेंबरला जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होतील, अशी माहिती वळसे पाटलांनी दिली आहे. तर 31 जानेवारीपर्यंत सर्व निवडणुका पूर्ण होतील असा दावा करत त्यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागा अशा सूचना दिल्या.
निवडणुका चालू असताना माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषदच्या निवडणुका पण जाहीर होतील. आणि माझी जी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे साधारणपणाने 15 डिसेंबरला जिल्हा परिषदच्या निवडणुकांचं मतदान त्या ठिकाणी होईल. आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू असताना महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होतील आणि 15 जानेवारीला त्याचं मतदान होईल आणि 31 जानेवारी पूर्वी हा सगळा कार्यक्रम निवडणुकीचा संपलेला असेल.